आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ व संघ कर्मचारी संघटना यांच्यातील 13व्या कर्मचारी वेतनवाढ व त्रैवार्षिक करारावरती ताराबाई पार्क कार्यालय येथे स्वाक्षरी करण्यात आल्या. व्यवस्थापन व कर्मचारी संघटना यांच्यामध्ये झालेल्या चर्चेनुसार कर्मचाऱ्यांना द्यावयाची वेतनवाढ तसेच संघ कामकाजामधील इतर सेवा सुविधा आदी बाबींचा समावेश या करारामध्ये आहे. हा करार पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील व आघाडीचे नेते मंडळी, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांच्या सहकार्याबद्दल चेअरमन अरुण डोंगळे यांनी धन्यवाद मानले. या करारावरती संघाच्या वतीने चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील व संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, प्रकाश पाटील, बाळासाहेब खाडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक वित्त हिमांशू कापडिया तसेच कर्मचारी संघटनेच्या वतीने अध्यक्ष comrade Shankar Patil, general secretary Sanjay Sadalekar, उपाध्यक्ष शिवाजी पाटील, सेक्रेटरी सदाशिव निकम, kolhapur आयटकचे अध्यक्ष SB Patil, संघटना प्रतिनिधी मल्हार पाटील, VD Patil, Laxman Patil, Ashok Punekar, Suhas Dongre, Dattatray बच्चे यांनी सौहार्दपूर्ण वातावरण त्रैवार्षिक करारावरती स्वाक्षरी केल्या. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, प्रकाश पाटील, बाळासाहेब खाडे व कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी अध्यक्ष comrade Shankar Patil, general secretary Sanjay Sadalekar, secretary Sadashiv Nikam, संघटना प्रतिनिधी VD Patil, Laxman Patil, Ashok Punekar, board secretary Pradeep Patil, सहाय्यक महाव्यवस्थापक डेअरी अनिल चौधरी, व्यवस्थापक संगणक AN Joshi, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, व्यवस्थापक वित्त हिमांशू कापडिया, प्रशासन अधिकारी बाजीराव राणे, कामगार कायदे सल्लागार ॲडव्होकेट दीपक देसाई, ॲडव्होकेट मुनोळकर आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.